बऱ्याच दिवसाच्या <clears throat> Khotkar साहेबांच्या प्रयत्नानंतर मंत्रालयात मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबाकडं तर बैठकाचं परवा दिवशी आयोजन होण्याची शक्यता आहे. सर्व संबंधित अधिकारी, जालना जिल्ह्यातील वरिष्ठ पातळीवरचे अधिकारी, बाधित शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ, पालकमंत्री, महसूल मंत्री मेघनाताई, आमदार खोतकर साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीत बैठक होण्याची शक्यता आहे. समृद्धी बाधित शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आज 89 दिवस पूर्ण झालेत. बऱ्याच दिवसाच्या <clears throat> Khotkar साहेबांच्या प्रयत्नानंतर आणि मेघनाताईंनी येऊन गेल्यानंतर जो काही बदल अपेक्षित होता, जे काही प्रगती अपेक्षित होती, मला वाटतंय त्या दृष्टीनं कामकाज सुरू झालं अशी माझी माहिती आहे. मंत्रालयात मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबाकडं मला वाटतं की बैठकाचं परवा दिवशी आयोजन होण्याची शक्यता आहे. सर्व संबंधित अधिकारी, जालना जिल्ह्यातील वरिष्ठ पातळीवरचे अधिकारी, बाधित शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ, पालकमंत्री, महसूल मंत्री मेघनाताई, आमदार खोतकर साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीत बैठक होण्याची शक्यता आहे. तसं लवकरच ती सूचना प्राप्त होईल. जी काही घालमेल बाधित शेतकऱ्यांच्या मनात होती, मला वाटतं किमान आता चर्चा होईल, काय निर्णय लागेल, आपण आशावादी असलं पाहिजे. प्रकर्षाने काय चर्चेतून मुद्दे समोर येतात, ते किती ग्राह्य धरतात, त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहणार आहेत. तर आपण जे ठरवलं होतं उद्यापासून अन्नत्याग आंदोलनाचा जे आपला विचार होता, तूर्तास आपण 2-3 दिवस वाट पाहू. आंदोलन असंच सुरू राहील. जरी एक शिष्टमंडळ मुंबईला जाणार असलं तरी बाकीच्या शेतकऱ्यांनी इथं थांबायचं आहे, कारण की जिल्हा पातळीवरचे बरेच प्रश्न आहेत. आजच भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी येऊन गेले, परंतु ज्यांच्याशी संबंधित प्रश्न आहेत तेच जर जागेवर राहिले नाही तर <clears throat> आम्हालाही प्रत्येक गोष्ट प्रत्येक डिटेलमध्ये माहीत नसतं, मग त्यांना सांगताना अडीअडचणी येतात. तर मला असं सगळ्या या माध्यमातून सांगायचं की सगळ्या शेतकऱ्यांनी आता काही जास्त दिवस थांबायला लागेल असं वाटत नाही. त्यामुळं शेवटचा टप्पा म्हणून आपण सर्वांनी ज्यांचं ज्यांचं आपण इथं कामं मार्गी लावण्यासंदर्भात आक्षेप नोंदवलेत, सुनावण्या घेतल्यात, कामं प्रगतीपथावर आहेत, त्यांनी आपल्या अडीअडचणी बाजूला ठेवून इथं यायचं आहे, एवढंच आवाहन या निमित्तानं करतो.